शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून आज काही माहिती देणार नाही. फक्त आता आज आपण शेताकडे आलो असता जवळपास आजची सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस ही तारीख आहे. हा व्हिडिओ सत्तावीस तारखेला वगैरे तुम्हाला पाहायला मिळेल. तर आज आपल्या शेतामधली क्रॉप कंडिशन म्हणजे शेतामध्ये जे पीक आहे तर हे नेमकं कशा प्रकारे आहेत, कशा प्रकारे आपण शेतीचं नियोजन करतो, तर बस याचबद्दलच आज माहिती देणार आहोत. आपण जन जनरल चर्चा करणार आहोत. तुमचे प्रश्न असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली देऊ शकता, म्हणजे तुमच्या प्रश्नाच्या आधारे आपण एक व्हिडिओ बनवून किंवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर महत्त्वाचं म्हणजेच आपलं हे सोयाबीन आहे, तर ही सोयाबीनची जात कोणती आहे हे सांगणार आहेत. आपण आपल्या शेतामध्ये कोणती कपाशी जात लावली आहे, त्यानंतर आपल्या शेतामध्ये कोणते पीक आहेत, किती दिवसाचे आहेत, लागवड कधी केली, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून देणार आहेत. कारण तुम्हाला आतापर्यंत मी फक्त माहिती देत आलो आहे. आता आजची सव्वीस तारीख आहे, पाहू शकता कशा प्रकारे वातावरण हे संपूर्ण झडीचं आहे. इकडे सुद्धा पाणी भरून आहे आणि सहज आता शेतामध्ये घुमण्यासाठी आपण किंवा चक्कर मारण्यासाठी हे आलेलो होतो. आता पिकाची माहिती देणार आहोत. माझ्या मागे जो तुम्ही प्लॉट बघत आहेत तर हा प्लॉट आहे सोयाबीनचा. हे इनोवेटचं महादेव एक नवीन जात आहे, कंपनीने दिलेली होती डेमोस्ट्रेशनमध्ये, हे आपण इथे लागवड केलेली आहे. आता या सोयाबीनचं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी मला एक आवडलं की याचा जो फुटवा आहे या सोयाबीनचा, तर हा फुटवा खूप जबरदस्त आहे आणि महत्त्वाचं म्हणजे फुलं लागण्याचं प्रमाण हे चांगलं आहे. पांढऱ्या फुलाचं वाण दिसू राहिलं मला, कंपनीने मला सांगितलं नाही कोणत्या फुलाचं आहे, परंतु आपण सहज आपल्याला दोन बॅगा दिल्या होत्या, आपण पेरणी केली होती. पांढऱ्या फुलाचं वाण आहे, तुम्हाला दिसत पण असेल. तर हे पांढऱ्या फुलाचं वाण आहे. लागवड करून जवळपास आता याला झाले पस्तीस दिवस. पस्तीस दिवसामध्ये हे सोयाबीन खूप चांगलं जबरदस्त असं डेव्हलप झालेलं आहे आणि याला वाढसुद्धा बरोबर आहे, फुलंसुद्धा लागायला सुरुवात झालेली आहे. आता हा झाला सोयाबीनचा प्लॉट. आपला जवळपास पस्तीस दिवसाचा हा प्लॉट आहे. आपण ट्रॅक्टरने पेरणी केली होती, परंतु ट्रॅक्टरमध्ये नुकसान असं झालं होतं आपलं याच्यामध्ये बघा, पेरणीमध्ये ते गडबड झालेली आहे. म्हणून मला सांगण्याचा उद्देश असा आहे की अनुभवी ड्रायव्हरकडून ह्या पेरणी करावं. आता मला जास्त बोलायचं नाही, परंतु सोयाबीनची पेरणी जर ट्रॅक्टरने करणार असेल तर अनुभवी डॉक्टरकडून तुम्ही पेरणी किंवा अनुभवी ट्रॅक्टरवाल्याकडून ही पेरणी करावी. याच्यामध्ये आपण जवळपास किती पस्तीसचा हा ॲव्हरेज ठेवलेला होता, कारण येथे उगवण क्षमतेचा यावर्षी सोयाबीनमध्ये प्रॉब्लेम होता, त्यामुळे आपण पस्तीस किलो एकरी पेरलं होतं. म्हणजे जवळपास आपला हा दीड एकराचा हा संपूर्ण सोयाबीनचा प्लॉट आहे. त्यानंतर आता सोयाबीन झालं, जातसुद्धा सांगितली. आता येतं दुसरं, आता इकडे पाणीसुद्धा आहे. दुसरं म्हणजेच आपल्या शेतामध्ये पत्ताकोबीची ही लागवड केलेली आहे. आता बघा, ही पत्ताकोबी आपल्या शेतामधली पहा, दिसत असेल. तर ही पत्ताकोबीची लागवड, हिचं अंतर आहे जवळपास आपण तीन फुटाचे बेड मारून बेडवरती लागवड केली. दरवर्षी आपण काय करू की आपण साऱ्या फाडत फाडत होतो आणि सारे फाडून आपण त्याची लागवड करत होतो. यामध्ये नुकसान काय होतं की पाणी सा साचल्यामुळे मुळांना बुरशी लागणे, रोप मरून जाणे, रोपाचा जेव्हा आपण कोबीला फुल पकडतो तेव्हा मरून जाणे, अशा प्रकारची समस्या पाहायला मिळत होती. तर यावर्षी आपण तीन फुटाचे बेड मारून सरळ येथे पत्ताकोबीची ही लागवड केली आहे. बघा इथे ही पत्ताकोबी आपली इथून इतकी आपल्या जवळपास पत्ताकोबी इथे हे लागवड केली आहे. आता ही आपण ड्रीपवर टाकली आहे, खूप चांगला फायदा आपला झाला आहे. आता ही आपण लागवड केली होती सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी आपण ही लागवड केली आणि त्यानंतर इथे आहे इथून सुरू झाली पत्ताकोबी, हे फुलकोबी, ती पत्ता ही फुल. आता ह्या हे बघा पूर्ण झडीमुळे पाणी साचून आहे. आता याचं तुम्हाला एक अनुभव सांगतो. दरवर्षी आपण साऱ्यावर घेत होतो, यावर्षी आपण येथे बेडवर घेतली आहे. परंतु बघा हे दहा ते बारा बेड जे आहेत तर हे तीन बाय एक फुटावर, दीड फुट, तीन बाय एक किंवा तीन बाय दीडवर हे लागवड केलेली आहे. आणि तुम्ही इथून बघा पद्धत बदलली आहे. हे बघा इथून पद्धत बदलली आहे. तिथे आपण सिंगल तास लागवड केलं, इथं आपण डबल तास लागवड केलं आहे. परंतु हे खाली घेतलं ते सरळ तिकडं त्या साईडनं ते बेडवर घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपला फायदा असा झाला की इथे झाडांची संख्या वाढली, परंतु कोणत्याही पिकामध्ये जेव्हा झाडांची संख्या वाढते, जेव्हा दाटी होते तर तेव्हा करप्याचं प्रमाण, बुरशीचं प्रमाण, रोपमर होणे अशा प्रकारची समस्या पाहायला मिळते. परंतु यावर्षी काय झालं, येथे तिकडल्या तासामध्ये आणि या तासामध्ये थोडा फरक वाटू राहिला. तिकडले चांगले डेव्हलप झाले, हे थोडे कमी डेव्हलप झाले. परंतु आता हे फुलं निघायला सुरुवात झालेली आहेत. जवळपास हे सुद्धा लागवड करून आता म्हणजे सतरा म्हणजे जवळपास असं पकडा की चाळीस दिवस या जवळपास आपल्याला हा कालावधी झालेला आहे. आणि फुल निघायला म्हणजे ज्याचं जे फुलकोबीचं फुल आहे तर हे छोटंसं याच्यामध्ये निघायलाही सुरुवात झाली आहे. आता इकडे आपण सुपर शिग्रा लावली होती, सुपर शिग्राचा प्लॉट दाखवतो आणि पंधरा बावीसचा दाखवतो. यामध्ये काय झालं की पंधरा बावीस जरी वजनाने जड असेल परंतु पंधरा बावीसचा जो ग्राउंड फ्लोअर आहे म्हणजेच त्याचा जो खालचं अंतर आहे तर हे खालचं अंतर कमी असल्यामुळे फुल लवकर सडतं. त्यामुळे आपण पंधरा बावीस वजनाने जड असून आता इथे बघा तुम्हाला दाखवतोच आता मी, हे बघा फुल निघायला सुरुवात झाली आहे, तुम्हाला दिसत असेल, हे बघा. तर आता हे फुल चाळीस दिवसामध्येच आपल्या कप कोबीलाही लागलेलं आहे. त्यानंतर येतं पंधरा बावीस झालं, आता इथून सुपर शिग्रा लागलं, जवळपास इथून लागलं. सुपर शिग्रामध्ये काय आहे की ग्राउंड ग्राउंड जो फ्लोअर आहे किंवा जो खालून अंतर आहे तर हे जास्त आहे. यामुळे काय होतं की सुपर शिग्राचं फुल जे आहे तर हे सडत नाही लवकर. आता बघा हे थोडी कोबी तुम्हाला हे उंच वाटत असेल तर त्यामुळे मी दोन जाती येथे लावल्या, दरवर्षी पण लावतो, सुपर शिग्रा पंधरा बावीस ह्या दोन्ही जाती सुपर आहेत. परंतु सुपर शिग्रा ही थोडी अर्ली व्हेरायटीमधून आहे, म्हणजे पाच दिवसाचा फरक आपल्याला पंधरा बावीस आणि याच्यामध्ये दिसून येतो. तर त्यामुळे तुम्ही दोनपैकी एक ही व्हेरायटी लागवड करू शकता, काही हरकत नाही, आपण दोन सुद्धा केलेले आहेत. तर अशा प्रकारे आपला कोबीचा सुद्धा हा दीड ते पावणे दोन एकराचा प्लॉट येथे कोबीचा सुद्धा इथे तयार झालेला आहे. पहा हा संपूर्ण प्लॉट इकडे सुद्धा इकडे सुद्धा हा संपूर्ण प्लॉट हा कोबीचा आहे. त्यानंतर इकडे थोडं जास्त ओला आहे. त्यानंतर याच्या साईडनं आहे कपाशी. हे बघा ही संपूर्ण इथे कपाशी लागवड केली आहे. कपाशीमध्ये आपण यू एस सी सत्तर सदुसष्ट ही लागवड केलेली होती आता, तर ती सुद्धा कपाशी आता पात्या फुलावर आहे. आता बघा तुम्हाला इकडे पण इथून आपण अजून पद्धत बदलवली. हे बघा, इथे सुद्धा बेडवर, कारण हा थोडा पाणी साचून राहणारा भाग होता, त्यामुळे आपण बेडवर लागवड केली. ही सुद्धा फुलावर आलेली आहे. आता महत्त्वाचं सांगायचं म्हणजेच आपण जे नियोजन करतो तर हे नियोजन आपण योग्य वेळी जर केलं, आता जवळपास याला तीन फवारण्या झाल्या परंतु योग्य वेळेस झाल्या, त्यामुळे कपास कोणत्याही कपाशीवर म्हणा, तुरीवर म्हणा, तुरीचे फक्त आपण तीन तास येथे लागवड केलेलं आहे, ते पण घरी खाण्यासाठीच, कारण आपण विक्रीसाठी तुरी लावलेलं नाही. आता कपाशीची क्वालिटी बघा, आता ही आहे आपल्या कपाशीची क्वालिटी. आता या कपाशीमध्ये काय झालं की आता पात्या निघायला ही सुरुवात झालेली आहे. आता जवळपास हा सुद्धा प्लॉट आपला असेल पंचेचाळीस दिवसाच्या जवळपास, पंचेचाळीस त्रेचाळीस दिवसाच्या जवळपास हा कपाशीचा प्लॉट आहे. हा सुद्धा आपला दोन कपाशी सल्फेटचे डोस याला झालेले आहेत. तिकडे सुद्धा खूप जबरदस्त असा प्लॉट आहे. आपण ह्या ड्रीपवर लागवड लागवड केली होती, परंतु याच्यामध्ये एक चूक झाली अशी की कपाशीमध्ये खाडे भरताना काय करायचं की चार ते पाच दिवसामध्येच कपाशीची उगवण झाल्यानंतरच आपण पटकन खाडे भरायचे. आम्ही ते वेळ केल्यामुळे आपल्या इथे नुकसान झालेलं आहे. म्हणजे लहान झाडे लहानच राहिलं, मोठं झाडे मोठं वाढून गेलं. तर यामुळे आपण खाडे भरताना थोडी ही काळजी घ्यावी. तर अशा प्रकारे आपल्या शेतामधलं जे नियोजन आहे तर हे असं आहे. त्यानंतर याच्याच साईडने अजून एक प्लॉट आहे, तो सुद्धा खूप चांगला आहे, कपाशीचाच आहे तो पण. तर अशा प्रकारे आपण व्हेजिटेबल, त्यानंतर कपाशी, तुवर, त्यानंतर सोयाबीन, तर अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये हे पीक आहे. तर तुम्हाला भरपूर शेतकऱ्याला असं वाटलं की आपण शेती फक्त माहिती देतो, परंतु शेतीमध्ये काय आहे काय नाही कधी आपण असा सांगण्याचा प्रयत्न केलेला नाही. परंतु आजचा व्हिडिओ सहज जनरल वातावरण छान होतं. महत्त्वाचं म्हणजेच जो निसर्गाचा आनंद आहे हा सुद्धा खूप चांगला आहे. म्हणून सहज आता आज एक इच्छा झाली की शेतकऱ्याला आपला शेतामधला जो सध्याचा नजारा आहे तर हा दाखवावा, कारण हा हा नजारा शेतकऱ्याला पाहण्यासाठी सुद्धा खूप नशीब लागतं. आणि महत्त्वाचं म्हणजेच खरा आनंद हा शेतीमध्येच आहे. जरी माझ्या तरी वैयक्तिक मनामध्ये असं आहे की जरी बाकी ठिकाणी पैसा असेल परंतु मनाचा आनंद हा शेतीमध्येच आहे. आणि हा शेतकऱ्याला म- च्या पोराला किंवा शेतकऱ्याला मला सांगायचं आहे. आता काही शेतकरी म्हणतात की जॉबमध्ये खूप मस्त मजा असतं, असं असतं, तर त्यांना माझं एक विनंती आहे, करून पहा मग समजेल. तर खरा आनंद शेतीमध्येच आहे, कारण आनंद आहे. त्यानंतर आपल्या दिमागाला जे सुख म्हणतो तर हे सुख फक्त शेतीमध्येच आहेत, शेतीमध्येच आहेत आणि शेतीमध्येच आहे. तर त्यामुळे तुम्हाला जर तुमचे समोरचं किंवा मुलाचं भवितव्य असं वाटत असेल की आपण मस्तपैकी मुलाला शिकवून जॉबमध्ये लावावं, तर असं मला तरी एक योग्य वाटत नाही. परंतु बाकी प्रत्येकाचा वैयक्तिक विचार असतो. परंतु खरं जे आयुष्य आहे तर हे खरंच शेतीमध्ये आहेत, परंतु ते योग्य पद्धतीने करणे हे महत्त्वाचं आहे. नाहीतर लावून दिलं आणि घुमलं हा हे अशी प्रकारची जमत नाही.
तर आज आपण आपल्या शेतीमध्ये सहज योगायोग आला की आपण हे दाखवावं, कारण आपण पण याच्यामध्ये काम करत असताना मी व्हिडिओ कधीही बनवत नाही. माझं काम सुरू असताना मी व्हिडिओ कधीही बनवत नाही, फवारणी सुरू असताना मी व्हिडिओ बनवत नाही. याचं कारण असं आहे की आपला जे फवारणीचं शरीर असतं, तर ह्या शरीरामध्ये किंवा त्या फवारणीच्या टायमिंगमध्ये, कारण टाईम पिरियड हा खूप महत्त्वाचा असतो, त्याच्यामध्ये आपण कधी छेडछाड करत नाही. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये अशा प्रकारे आपलं हे शेत आहे. खूप जबरदस्त असा प्लॉट आहे. पत्ताकोबीसुद्धा खूप मस्त आहे आणि असं प आपलं शेत असं हिरवेगार होऊन असं पाहावूशा वाटते. तर त्यामुळे खूप मन प्रसन्न असं शेतामध्ये आपल्याला गमतं. तर अशा प्रकारे हा आपला प्लॉट. तर ठीक आहे, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. काही प्रश्न असेल तर विचारू शकता. धन्यवाद.